तर नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर मी रोजच्यापेक्षा आज जरासा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेले आहे की अशा डिझायनर साडीला फॉल कशा पद्धतीनं लावायचा आहे तो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना कोणाला पिको फॉल करायला आवडतंय तर त्यांनी अशा पद्धतीने करा आणि ज्यांना पण पिको फॉल जमत नाही तर त्यांनी हा व्हिडिओ बघून तुम्ही पिको फॉल नक्कीच करू शकताय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून कोणी नवीन असतील जॉईन झालेले त्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीनं जर साडी असेल तर फॉल कसा लावायचा, तर तुम्हाला मी ही साडी दाखवते आधी कशा पद्धतीनं. तर इथं पाहू शकताय एका साईडला एवढा असा कट केलेला आहे आणि दुसऱ्या साईडला खूप सारा असा कट होता. तर मी एका साईडला पिको करून घेतलेला आहे आणि आता ह्याच्या खाली डिझाईन असल्यामुळे आपल्याला पिको करता येत नाही. तर इथं खूप मोठा असा कट होता, तर मग मी इथं लेवल करण्यासाठी अशा पद्धतीनं मी पिको करून घेतलेला आहे. तर ह्याला फॉल कसा लावायचा तर ते आता दाखवते, कारण की बघा इकडं डिझाईन आहे, जर पिको फॉल केलं पिको फॉलच्या मशीनवर तर ते अजिबात चांगलं दिसणार नाही, फॉल खाली पूर्ण दिसून येते किंवा ही डिझाईन पूर्ण जाईल त्यामध्ये. तर आपण आता काय करणार आहे, तर ही साधी मशीन आहे तर त्याच्यावरती आपण फॉल लावणार आहे आणि कशा पद्धतीने लावणार आहे ते आता आपण पाहूया. साडी उलट सुलट पाहायची आणि फॉलचं जे हे साईड आहे ते व्यवस्थित असं करून घ्यायचं. फॉल कधी पण धुवून घ्यायचा आहे. तर जास्त असं ओढाओढी करायचं नाही आहे. अशा पद्धतीनं बघा समोरचा धागा कट करून टाकायचा. तर आता डिझाईन पर्यंत मी अशा पद्धतीनं टीप मारून घेते. तर बघा इकडं पण आपला हा फॉल दिसणारच नाही आहे. आता इथं डिझाईन पर्यंत हा फॉल लावून झालेला आहे. तर आपल्याला बघा ह्या डिझाईनच्या वर तीन रेषा ज्या आहेत त्याच्या वरच्या पहिल्या रेषेवर आपल्याला हा फॉल असा ठेवायचा आहे. इथं थोडासा क्रॉस येणार आहे कारण की इथं डिझाईन आहे त्यासाठी.
पुन्हा हे व्यवस्थित असं खाली सुई टाकून हे व्यवस्थित पहिल्या रेषेवर असा आपला हा फॉल ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं न ओढता फॉल लावायचा आहे आपल्याला. तर इथं पाहू शकता, इथं थोडा क्रॉस येणारच आहे कारण की इथून डिझाईन चालू होणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय आणि इथं अशा पद्धतीनं फॉल लागलेला आहे. डिझाईन चालू झाल्यापासून मग आपल्याला ही डिझाईन व्यवस्थित अशी छान दिसते आणि फॉल पण बघा इथं किती क्लिअर असा आपला लागलेला दिसतोय आणि डिझाईन पण आपली छान अशी दिसते. त्यामुळे ज्यांच्याकडं कुणाकडं अशा पद्धतीच्या जर साड्या आलेल्या असतील तर त्यांनी नक्कीच ह्या पद्धतीनं फॉल लावा. तर आता मी पूर्ण साडीला फॉल लावून घेते. तर बघा इथं शेवटी आपला फॉल संपत आलेला आहे. तर तिथं आहे ना आपल्याला मागं पुढं असं करत टीप टाकायची आहे, जेणेकरून आपला फॉल व्यवस्थित असा बसेल. तर ह्या साडीवर बघा शिरोक्षी वर्क आहे, त्यामुळं पिको फॉलच्या मशीनला पण ही साडी जर करायला घेतलं ना तर प्रॉब्लेम येऊ शकतोय. तर इथं तुम्ही पाहू शकताय किती छान प्रकारे हा फॉल बसलेला आहे. आता मी हात शिलाई करून घेते. तर ह्या साईडला सुळसुळीत आहे त्यामुळं सुटत आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीनं फॉल बसवा. तर हात शिलाई करते.
तर अशा पद्धतीनं व्यवस्थित फॉल हातानं पसरवून घ्यायचा आहे आणि जास्त लांब टाके घालायचे नाहीत आणि जास्त जवळ पण टाके घालायचे नाहीत. आणि जेव्हा जेव्हा आपण फॉल लावतो ना त्यावेळी आपण व्यवस्थित हात आपला फॉलवरती साफ करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित असा फिरवायचा, जेणेकरून खाली कोणती सुद्धा आपल्याला सल पडायला नको आहे साडीला किंवा घडी पण पडायला नको आहे. त्यासाठी सतत आहे ना हात फिरवत राहायचा. तर मी बघा कायम वरच्या साईडला हात शिलाईच करते, टीप मी कधी मारत नाही, कारण की हात शिलाईनं खूप छान अशा साड्या आपल्या निऱ्या ज्या आहेत ना त्या व्यवस्थित बसतात. जर माझ्या इथं कोणी जवळपास राहत असतील, मला ओळखत असतील तर मी पिको फॉल ब्लाऊज सर्व काही शिवते, त्याचबरोबर आरीवर्कचे क्लासही घेते. ज्यांना कोणाला जॉईन करायचं आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करून जॉईन करू शकता. तर इथं मी तुम्हाला उलटी साईडला करून पण दाखवलेली आहे साडी. तर किती छान आणि प्लेन आपला हा फॉल बसलेला आहे, इथं तुम्ही पाहू शकताय.
तर इथं पाहू शकताय पूर्ण शेवटपर्यंत फॉल लावून झालेला आहे. जास्त लांब टाके टाकायचे नाहीत आणि जास्त जवळ टाके टाकायचे नाहीत, व्यवस्थित असे टाकायचे जेणेकरून आपला फॉल पण खराब नाही होणार आपल्या पैंजणमध्ये ते अडकल्यावरती. तर इथं तुम्ही पाहू शकताय जिकडं डिझाईन आहे तिकडं सुद्धा आपला फॉल खूप छान असा बसलेला आहे प्लेनमध्ये. आणि मी तुम्हाला सांगितलेलं होतं ना जिथं तो कट होता जास्त, तर इथं तुम्ही पाहू शकताय इथं खूप सारा असा मोठा क्रॉस होता जिथं मी पिको केलं होतं, पण ते पण पिको मी फॉलच्या खाली जाऊ दिलेला आहे. आणि जिथं क्रॉसचा टोक होता त्या ठिकाणी आपल्याला इथं तुम्ही पाहू शकताय मी एक अशी प्लेट घेतलेली आहे आणि फॉल फिक्स केलेला आहे, त्यामुळं न कळत थोडंसं इथं असं दिसणार आहे. पण काय करायचं, साडीच आपल्याला छान अशी पार्टीवेअर नेसायची असली तर थोडं कुठंतरी आपल्याला पण अशा पद्धतीनं थोडंसं कॉम्प्रोमाइज करावं लागतं. तर जे कोणी ताई पिको फॉल वगैरे करत असतील तर त्यांना काय काय कस्टमर म्हणत असतील तर असं का, पण त्यांची साडीच मुळात तशी असल्यावर मग असं करावं लागतं. आणि तुम्ही सगळ्यांनी समजून जावा की पिको फॉल करणं पण खूप सोपं नाही, सिल्की साड्या वगैरे असतील तर नाही का मग खूप प्रॉब्लेम येते. तर माझे रोजचे डेली व्लॉगचे रेसिपीचे व्हिडिओ आहेत तर तेही तुम्ही पहा. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आणि हा मी धनश्रीचा फॉल वापरते सगळ्या साड्यांना, क्वचित साड्यांना जर मिळाला नाही तर मी वेगळा फॉल वापरते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही प्रश्न असतील तेही तुम्ही मला आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये विचारू शकता.
तर अशा पद्धतीनं पूर्ण साडीला फॉल लावून झालेला आहे आणि आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.